जाऊया. Let us go let us go somewhere else. त्याच्यानंतर आहे प्रश्न थोडा कठीण आहे. काय? प्रश्न थोडा कठीण आहे. The question was somewhat difficult. बघा आता somewhat, the question was somewhat, तर समवॉटचा अर्थ काय? थोडा. ओके. त्या लांब प्रवासानंतर मी थोडा थकलो होतो. त्या लांब प्रवासानंतर मी थोडा थकलो होतो. I was somewhat tired after the long journey. After the long journey. तो कसंही करून आठवड्याला एक पुस्तक वाचतो. बघा नंतरची वाक्यरचना, तो कसंही करून आठवड्याला एक पुस्तक वाचतो. ही समहाव, आता पहिल्या ह्याच्यात समवॉट होता, आता somehow. He somehow manages to read a book a week. बघा हे वीक म्हणजे काय? आठवडा. आणि हा वीक म्हणजे काय? कमजोर. लक्षात घ्या, वीक मध्ये पण फरक आहे. त्याच्यानंतरची पहा वाक्यरचना, मला हे कसंही करून उद्यापर्यंत संपवणं आवश्यक आहे. काय? मला हे कसंही करून उद्या संपवणं, उद्यापर्यंत संपवणं आवश्यक आहे. आय किंवा गरजेचं आहे. I need to finish this till tomorrow somehow. समहावचा अर्थ काय झाला इथं? कसंही. ओके. तो नेहमी कुठल्या ना कुठल्या अडचणीबद्दल बोलत असतो. तो कुठल्या ना तो नेहमी कुठल्या ना कुठल्या अडचणीबद्दल बोलत असतो. पहा वाक्यरचना, he is always talking about some problem problem or other. Okay, म्हणजेच तो नेहमी कुठल्या ना कुठल्या अडचणीबद्दल.